प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. श्रीराम नवमीच्या शुभमुहूर्तावर संगमनेर शहरातील मालदार रोड त्रिमूर्ती चौक या ठिकाणी हॉटेल वेदसचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. आमदार सत्यजित तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांच्या हस्ते या भव्य अशा हॉटेलचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी संगमनेर युवक काँग्रेसचे अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, निखिल पापडेजा, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, संकेत वाळुंज, मंगेश वाळुंज, शिवाजी मेहेर यांसह हॉटेल वेदसचे संचालक तुळशीराम भगत, चंद्रकला भगत, ओंकार आणि सार्थक भगत यांचीही हजेरी होती.
तुळशीरामजींच्या आयुष्याला साथ दिली आणि एक पत्नी म्हणून खंबीरपणे उभ्या राहिल्या. दुसऱ्या बाजूला ओंकार आणि सार्थक दोघंही उच्च शिक्षण घेत आहेत.
भगत परिवारानं सुरू केलेल्या हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट जेवण मिळणार आहे.
सन्मान या ठिकाणी होतोय.
आकर्षक बैठक व्यवस्था, मीटिंग आणि इतर कार्यक्रमांसाठी भव्य असा एसी हॉल, त्याचबरोबर गार्डनची सुविधा केली गेली आहे.
मी या दोघांची सन्माननीय मंगलताई वास मागणीनुसार हे हॉटेल सुरू झालंय, ज्यामध्ये इंडियन, चायनीज, पंजाबी या सगळ्यांबरोबरच महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती असणाऱ्या थालीपीठ सुद्धा त्यांनी या ठिकाणी ठेवलंय.
याप्रसंगी सर्वांचं स्वागत हॉटेलचे संचालक ओंकार भगत यांनी केलं. तर आमदार सत्यजित तांबे आणि डॉक्टर जयश्री थोरात यांनी भगत परिवाराला आणि हॉटेल वेदसला शुभेच्छा दिल्या.
त्यामध्ये पिठलं असो, भरीत असो, लसणाची चटणी असो, शेंगदाण्याची चटणी असो, कांदा भजी असो.
तर वेदसचे संचालक तुळशीराम भगत यांनीही सर्वांचे आभार मानले.
प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे सदैव युवकांनी शिकलं पाहिजे, उद्योगात उतरलं पाहिजे आणि तो उद्योग व्यवसाय मोठा केला पाहिजे असं मार्गदर्शन दादांचं सदैव युवकांना असतं. आणि म्हणून आज या निमित्ताने दादांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन होताना अत्यंत आनंद होतो आहे.
श्रीरामपूर तालुक्यातून बेलापूरमध्ये आम्ही राहायचो. तेथून नंतर आम्ही इथे दहा वर्षापासून आता संगमनेरमध्ये आम्ही आहोत. पहिल्यापासून म्हणजे पप्पांचा मेहनत वगैरे, त्यामुळे पप्पांनी अगोदर इलेक्ट्रिकलच्या दुकानामध्ये वगैरे काम करून चांगली मेहनत करून हे हॉटेल उभारलेलं आहे. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करतो.
माननीय तुळशीराम दादा, माननीय चंद्रकला वहिनी, ओमकार, सार्थक, तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. अतिशय सुंदर असं रेस्टॉरंट जे आहे हे संगमनेर शहरामध्ये आज इथे ओपन होत आहे, हे बघून मला खूप खूप आनंद होतोय. मालदाड रोड जो आहे हा अतिशय म्हणजे एकदम डेव्हलपिंग रोड जो होत आहे आणि त्याच्यामध्ये त्यालाच भर टाक टाकत हे रेस्टॉरंट आणि त्याचबरोबर बँक्वेट हॉलसुद्धा ह्या रेस्टॉरंटच्या पाठीमागे आहे. आणि नक्कीच न पूर्ण म्हणजे तुमच्या रेस्टॉरंटचा, ह्या हॉलचा पूर्ण संगमनेरकरांना खूप खूप उपयोग होणार आहे, कारण संगमनेरकर आहे तसे हौशी, त्यांना करायचे असतात वेगवेगळे कार्यक्रम आणि कार्यक्रमाला लागतो चांगला हॉल आणि स्वादिष्ट जेवण, हे दोन्ही तुम्ही प्रोव्हाइड करताय, त्याबद्दल तुमच्या तुमचं खूप खूप अभिनंदन मी आज इथे करते.
आणि खरं म्हणजे खूप कष्टातून मला वहिनी सांगत होत्या, मला तुळशीराम दादा सांगत होते की किती कष्ट, चौदा वर्षाहून अधिक कष्ट जे आहे त्यांनी घेतलेले आहेत आणि चौदा वर्ष तर त्यांना हॉटेल व्यवसायामध्ये त्यांचा एक्सपिरियन्स आहे. त्याआधी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय कष्ट जे आहे ह्या परिवाराने घेतलेले आहेत आणि ह्या कष्टातून हे दोन ओमकार आणि सार्थकचं एज्युकेशन जे आहे, शिक्षण जे आहे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. अतिशय उच्च शिक्षित हे दोघंही आहेत. नक्कीच त्या दोघां त्या दोघांचीही जोड त्यांच्या आईवडिलांना, म्हणजे ते दोघंही तुमचं नाव खूप मोठं करणार आहेत याची मला खात्री आहे. खूप खूप मेहनत ते दोघंही करतात. तुमच्या दोघांनाही मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे आज येणार होते ह्या कार्यक्रमासाठी, उद्घाटनासाठी, पण तुम्हाला सर्वांना माहीत आहे लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, खूप गडबड त्यांच्या पाठीमागे आहे, पण त्यांनी मला आज इथे पाठवलं आहे. तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
वेदस या व्हेज रेस्टॉरंटचं उद्घाटन माझ्या आणि डॉक्टर जयाच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आपण सर्वजण या परिवाराला, भगत परिवाराला आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. त्यांचे सगळे मित्र, ना नातेवाईक, आप्तेष्ट. खरं तर मी आता तेच तुळशीरामजीला सांगत होतो का त्यांनी इथं लिहिलं आणि कसं शिवाजी मामाने त्यांना संगमनेरला आणलं, एक हॉटेल त्यांनी अंबर या ठिकाणी चालवलं आणि अंबर आम्ही पाहतो की इतकं यशस्वी, प्रत्येक ठिकाणी त्याची चव आणि हे सगळं तुम्ही त्या ठिकाणी घडवलं आणि मोठं केलं आणि आता आपण स्वतःचं या ठिकाणी वेदस आपण चालू करताय. खरं आहे की शून्यातून निर्मिती करावं लागते आणि शून्यातून निर्मिती करताना मला असं वाटतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणतो, तसं इथं वहिनींचा देखील फार मोठी हात आणि साथ. आणि तुमचं आता मी दहा मिनिटात पाहिलं सगळं तुमच्याच कंट्रोलमध्ये असं माझ्या लक्षात आलेलं आहे. आता काय झालं, हॉटेल सगळे त्या भागात झाले होते, म्हणजे नवीन तांबे हॉस्पिटलच्या त्या रस्त्यावर सगळे हॉटेल झाले होते. या भागामध्ये असं सर्व्हिस द्यायला एक चांगलं हॉटेलची गरज होती आणि ती गरज बरोबर ओळखून आपण या ठिकाणी आज या ठिकाणी हॉटेल चालू केलं आहे. त्या हॉटेलचं प्लॅनिंग देखील आमचे मित्र अभिजित देशमुख आणि अभिजित शिंदे या दोघा पार्टनरनी केलेले अतिशय सुंदर असं त्यांनी कमी खर्चात केलेलं एकदम चांगलं मॉडेल आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. अतिशय व्यवस्थितपणे म्हणजे अवास्तव कुठेही खर्च न होऊ देता त्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगलं डिझाईन या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच मला शंभर टक्के खात्री आहे की डिझाईन चांगलं आहे, बसायला चांगली सोय आहे, प्रसन्न वाटेल, जेवण चांगलं मिळेल, सर्व्हिसही तुम्ही चांगली द्याल आणि त्याच्यामुळं हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळं आज आपल्याला या श्रीरामनवमीच्या निमित्ताने या वेदस हॉटेलचं उद्घाटन या ठिकाणी होतं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या भगत परिवाराला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना मी रामनवमीच्या देखील शुभेच्छा देतो.
आपण सर्व या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केलं. हॉटेल वेदसच्या उद्घाटन सोहळ्यासाठी भगत परिवाराचे नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होते.
लसणाची चटणी असो, शेंगदाण्याची चटणी असो, कांदा भजी असो, या सगळ्याला एक.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.